या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सध्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यासह सर्वत्र दिवसेंदिवस थंडीमध्ये वाढ होत असून तापमानाचा पारा घसरताना दिसत आहे. अशातच आता या थंडीपासून संरक्षण करण्याकरिता स्वेटर, शॉल, कानटोपी, गरम कपडे खरेदी करण्याकरिता बाजारपेठांमध्ये ग्राहकांची गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. सोलापुरातील पार्क स्टेडियम शेजारील सिद्धेश्वर मंदिर रस्त्यावरील स्ट्रीट मार्केट सध्या अशाच गरम कपड्यानं गजबजलं आहे. या मार्केटमध्ये अनेक विविध प्रकारचे स्वेटर, मफलर, शाल, कानटोपी तसंच थंडीपासून संरक्षण करणारे विविध प्रकारचे कपडे उपलब्ध असून लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे वापरता येतील. त्यामुळं या मार्केटमध्ये आता ग्राहक गर्दी करताना दिसत आहेत. या स्ट्रीट मार्केटमधील काही व्यापाऱ्यांनी, दुकानदारांनी The News Plus चॅनलशी संवाद साधला. यावेळी त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या कपड्यांबाबत अधिक माहिती देत अत्यंत कमी दरात हे कपडे उपलब्ध असून उत्तम क्वालिटीचे आहेत, तरी सोलापूरकरांनी थंडीपासून संरक्षण करण्याकरिता आमच्या येथे येऊन खरेदी करण्याचं आवाहन यावेळी त्या दुकानदारांनी केलं.
हो, माझं नाव सुफियान आहे. आपलं आता थंडी आहे म्हणून लई गिऱ्हाईक यायला लागलंय. आम्ही पण लई चांगला व्यवस्थित किंमत लावून द्यायला लागलोय सगळ्याला. कुणाला कुणाला पाहिजे सगळ्याला घेऊन या, घेऊन जावा. सगळ्यांकडे माल आपल्याकडे सगळ्या व्हरायटी आहे. सगळे लहान बाळाचे, मोठ्यांचे सगळे व्हरायटी, क्वालिटी, कापड सगळे चांगला आहे. बघून घेऊन जावा तुम्ही.
किमती कशा आहेत?
किमती आता तुम्हाला 200 पर्यंत, 800 पर्यंत आहे. वेगळं वेगळं लई व्हरायटी आहे. किंमतवर, क्वालिटीवर किंमत लावतो आम्ही.
गिऱ्हाईक कुठले कुठले येतात?
तर लई लांबवरून येत आहे. आता पंढरपुरात येत आहे, मोहोळचे येत आहे, इथं विजापुरात येत आहे. सगळं लई लांबवरून येत आहे. लई चांगलं, लई कस्टमर येत आहे. तर आता तर गर्दी लई आहे.
हाँ.
मेरा नाम है तेंजुल नामकर. मैं सोलापुर का स्वेटर मार्केट से बोल रहा हूँ और ये आजकल का ठंडी बहुत बढ़िया हो गया और माल लेना है तो कम रेट में दे देंगे.
रिस्पॉन्स कैसा मिल रहा है?
वो तो बहुत अच्छा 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 मिल रहा है और ठंडी बढ़ गया है और गिराक भी ज़्यादा आ रहा है.
स्वेटर क्वालिटी कौन कौन सी है?
क्वालिटी हर किस्म का मिलेगा आपको.
छोटे बड़े?
छोटे बड़े और जैकेट हर तरह का आपको मिलेगा.
यंदाच्या वर्षी पावसाळाही मोठ्या प्रमाणात होता, त्यामुळे आता थंडी ही कडाक्याचीच असणार अशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.